हाय, नमस्कार. मी सोनाली आणि मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना आहे. तर तुम्ही बघताय माझ्या मागं माझे मिस्टर बसलेले आहेत आणि त्यांचं तुम्ही विचार करत असाल काय झालं आहे. तर माझ्या मिस्टरांचा आहे ना एक्सीडेंट झालेला होता आणि ॲक्सिडेंटमध्ये ना त्यांच्या ना डोक्याला इथं मार लागला होता. तर ऑपरेशन वगैरे केले आणि खूप चांगल्या प्रकारे ऑपरेशन पण झालं आणि ते 10 दिवसापासून ICUमध्ये होते. तर त्यांना कालच त्यांना खाली शिफ्ट केलं. तर मग आता एकदम व्यवस्थित आहे, बघता येत, जेवता पण छान प्रकारे आणि बोलता पण येतं, पण मग थोडंसं कमी बोलतात कारण इथं दुखतं ना, इथं होल केलं होतं त्यांना. तर म्हटले चला आज त्यांना म्हटले करायचं का आपण ब्लॉग, तर ते म्हणे हो. मग थोडं बरं वाटलं मला पण आज ते एकदम व्यवस्थित फ्रेशमध्ये. आणि सकाळी सकाळी आमच्या आंघोळी वगैरे झाल्या होत्या, इथंच आहे ना सगळी व्यवस्था आहे हॉस्पिटलमध्ये. तर मग म्हटलं चला आपण फ्रेश झालो छानपैकी ना, छोटंसं एक बोलू बुवा असं, त्यांचं पण मन थोडंसं फ्रेश वाटेल, कारण कसं तेच तेच वातावरण थोडंसं हे होतं, मग थोडंसं वातावरण पण चेंज. तर म्हटलं मग चला बोलू तुमच्यासोबत. थोडासा कप झाला आहे त्यांना, आता चहा वगैरे घेतला आहे त्यांनी, चहा बिस्किट खाल्लं, आता नाश्ता पण करतील, इथं नाश्ता वगैरे येईल ना तर नाश्ता पण करतील ते. तर बाहेर बघा हॉस्पिटलच्या बाहेर आणि बघताय TV वगैरे बघताय, बातम्या कीर्तन वगैरे ऐकायचं काम चाललं होतं त्यांचं. तर अशा प्रकारे आहे. आकारा तोंडाने पण घ्या. काही दुखतंय का? नाश्ता करतायत मिस्टर. उपमा घेतला त्यांनी आज. ते म्हणे पोळी नको मला, काल पोळी खाल्ली होती, आज पोळी नको म्हणे. आणि इथे ना पेशंटला आहे ना सर्व प्रकारचा नाश्ता जेवण वगैरे भेटत असतं हॉस्पिटलकडनं, म्हणजे आपले चार्जेस ते कट करतात पण मग असतं बुवा. तर मग आता चाललं आहे त्यांचा पोह्यांचा नाश्ता. थोडीशी खजूर होती ओली, ती पण दिली त्यांना, म्हटले खा तोपर्यंत. करतायत आता. झोपले आता आमचे दादूचे पप्पा, झोपले दादूचे पप्पा, मम्मी पण झोपली आहे. तर सर आता मी माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते आणि पुन्हा लवकरच भेटू. बाय. आणि हां, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.